मी युवराज महादेव इंगवले, राहणार मेडशिंगी, तालुका सांगोला. अ, हे आपला खरबुजा प्लॉट चौदा सप्टेंबरची लागण आहे. अ, हे आपलं बजबळकर टेक्नॉलॉजी या मार्गदर्शनाखाली प्लॉट आहे. अ, प्लॉटला आता स- सदोतीस दिवस पूर्ण झाले ते. अ, पूर्ण प्लॉट झाकल्यापासून पाऊस आहे याला प्लॉटला. प्लॉट फवाराय सुद्धा येत नव्हता अक्षरशः. पाठीवर पंप घेऊन गुडघ्या इतकं पाय बुडबुडत होतं, तरी सुद्धा प्लॉटला हा असा प्लॉट आपण सक्सेस झालेला आहे बजबळकर टेक्नॉलॉजीमुळे. धन्यवाद.
सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग अक्षरशः पूर्ण लोड आहे सगळे वेली. अ, हो, आपली ही बॉबी व्हरायटी खरबूज आहे. आणि आज लक्ष्मीपूजन महत्त्वाचं म्हणजे हा म- लक्ष्मीपूजनचा दिवस आहे आणि आज बजबळकर साहेबांचं पाय आमच्या प्लॉटला लक्ष्मी दिव लक्ष्मीपूजन दिवशी लागले, तर ही म अ, साहेबांचं मोलाचं कार्य एकदम महत्त्वाचं. आज दिवस लक्ष्मीपूजन हा दिवस गाठून आमच्या प्लॉटला पाय लागले ते.
ओके ओके, धन्यवाद.
काय नाही तुम्हाला सांगू का? आता आपण सुद्धा बसल्या बस झाली इथं पण. ए युवराज इकडे.